दादरच्या शिवाजी पार्कात असंख्य क्रिकेटपटू घडले. त्यातीलच दोन मोठी नावं म्हणजे sachin tendulkar आणि vinod kambli. तेच दोन मित्र आज पुन्हा भेटले. या भेटीत आपण पाहिलं तर sachin tendulkar राज ठाकरेंशी बोलत होते. त्यावेळी सचिनने विनोद कांबळींना पाहिलं. लगेच सचिन विनोद कांबळींजवळ गेले. दोघांमध्ये भेट झाली. यावेळी दोन मित्रांमधलं प्रेम देखील पाहायला मिळालं. vinod kambli हे sachin tendulkar यांना हाताला खेचून बाजूला बसण्याचा आग्रह करताना पाहायला मिळाले. त्यावेळी दोघांमध्ये थोड्या गप्पाही रंगल्या आणि मस्करीही पाहायला मिळाली. यावेळी vinod kambli हे बराच वेळ सचिनकडे पाहत असल्याचं देखील दिसतंय. कार्यक्रम संपल्यानंतर सचिन निघाले तेव्हाही विनोद कांबळींना ते पुन्हा भेटले. यावेळीही vinod kambli सचिन यांच्या डोक्यावरून हात फिरवत विचारपूस करताना पाहायला मिळाले. सचिन आणि विनोद यांचे क्रिकेट गुरु दिवंगत प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांच्या स्मृती स्मारकाचं उद्घाटन शिवाजी पार्कात झालं. त्यावेळी सचिनसह आचरेकरांनी प्रशिक्षित केलेले प्रमुख खेळाडू उपस्थित होते. राज ठाकरे देखील या कार्यक्रमासाठी हजर होते. त्यावेळीच या दोन मित्रांमध्ये ही भेट झाल्याचं पाहायला मिळालं आणि या दोन मित्रांमध्ये गप्पाही रंगल्या आणि मस्करी देखील स्टेजवरच पाहायला मिळाली. एकूणच या दोन मित्रांचं भेटणं, vinod kambli यांची प्रकृती बरी नसणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.